आज निवडणुकीत प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी आपण एक बॉम्ब टाकायला मोठी रॅली काढलेली, काय कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज प्रचाराची सांगता होत आहे आणि प्रचाराची सांगता होत असताना इथल्या जनतेनं मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि आजची जी काही रॅली आहे, पदयात्रा जी आहे, लोकांनी स्वयंप्रेरणेनं केलेली पदयात्रा आहे. मी या विधानसभा श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रामधल्या जनतेचे प्रथम आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी ताकद मला दिली. अशाच पद्धतीची ताकद 20 तारखेलाही द्यावी आणि गॅस सिलेंडर या चिन्हापुढं बटन दाबावं आणि मला भरघोस मताने विजयी करून द्यावं हीच अपेक्षा करतो.
आजची जी सभा आहे ती कोण कोण या सभेत संबोधित करणार आहेत, कशा पद्धतीने सभा असणार आहे?
आजच्या सभेला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंतराव बाळासाहेब आंबेडकर, भीमराव यशवंतराव आंबेडकर, तसेच राज्याच्या उपाध्यक्ष आणि प्रवक्त्या दिशा पिंकी शेख, राज्याच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, जिल्ह्याचे अध्यक्ष विशाल भैया कोळगे, तालुक्याचे अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष नगर जिल्ह्याचे सुगंधरावजी इंगळे आणि या परिसरातील जे उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो.
काय विश्वास वाटतोय तुम्हाला?
या सर्व जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हा विधानसभा क्षेत्र निश्चितच vanchit bahujan aghadi राखून ठेवेल आणि मला इथली जनता सेवा करण्याची संधी देईल हीच अपेक्षा करतो.